नमस्कार, Mahalakshmi Tarot चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्ही सर्वजण सुखरूप असाल, आरोग्य संपन्न असाल. चला आपण आजचा टॉपिक बघूया. आता आपण याबद्दल बघणार आहोत की आपल्याला देवाकडून संदेश काय मिळणार आहेत. जसं की महादेवाकडून संदेश काय मिळणार आहे, तुम्हाला ते काय सांगू इच्छितात. आता श्रावण महिना लागत आहे तर ते तुम्हाला काय सांगत आहेत, काय गायडन्स करणार आहेत, काय मार्गदर्शन करणार आहे, त्याबद्दल आपण माहिती घेऊया. चला तर आपण सुरू करूया. महादेवाचे संदेश काय आहेत माझ्या व्ह्युअर्ससाठी? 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 महादेवाचे संदेश मेसेज हे आहेत की तुमच्यामध्ये जी क्वालिटीज आहे त्या क्वालिटीचा उपयोग करा, असे महादेवाकडून संदेश तुम्हाला मिळत आहे. तुमच्याकडे भरपूर अशा क्वालिटीज आहेत, भरपूर असे गुण आहेत, जन्मजात काही गुण आहेत. तर तो कोणता गुण आहे तुमच्यामध्ये? तुमच्यामध्ये लीडरशिप क्वालिटीज आहे, तुम्ही पुढारी बनू शकता, नेता बनू शकता, अशी तुमच्यामध्ये क्वालिटीज आहे, असे तुमच्यामध्ये गुण आहे. त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करा, असंही महादेवाचा संदेश तुम्हाला सांगत आहे की तुमच्याजवळ दैवी शक्ती आहे, करिश्माई शक्ती आहे, तर त्या दैवी शक्तीचाही आपल्या आयुष्यामध्ये उपयोग करा. तुम्हाला जी देवाने दिलेली शक्ती आहे त्या शक्तीचा उपयोग करा, दैवी शक्तीचा उपयोग करा, असेही महादेवाचा संदेश तुम्हाला आहे. तसं पाहिलं तर तुमची पर्सनॅलिटी खूप चांगली आहे, तुमचं व्यक्तिमत्व खूप चांगलं आहे, तुम्ही दिसायलाही चांगले आहात आणि तुमची हाईट वगैरेही चांगली आहे आणि खूप रुबाबदार दिसता. मेल असाल तर, फिमेल असाल तरीही सुंदर आहात असंही दिसत आहे. स्त्री असाल किंवा पुरुष असाल, तुम्ही कोणीही असाल तरी तुम्ही खूप चांगले दिसता असं इथे दिसत आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला महादेव हे बी संदेश देत आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे काही गुण मिळाले आहेत त्या गुणाचा उपयोग करा, असेही महादेवाचा संदेश आहे. दुसरं असं की महादेव तुम्हाला हे संदेश देऊ इच्छितात की तुम्हाला कोणावरही जास्त भरोसा करायचा नाही, कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, कारण तुमचा विश्वासघात करू शकतात लोक, तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमचे नातेवाईक असू शकतात किंवा कोणीही व्यक्ती असू शकतात जे तुम्हाला धोका देऊ शकतात, जे तुम्हाला विश्वासघात करू शकतात, तुमचा विश्वासघात करू शकतात, असे लोक तुमच्या आजूबाजूला आहेत. तर तुम्हाला कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, कोणावरही अवलंबून राहायचं नाही, स्वतःचे डिसिजन स्वतः घ्यायचे, स्वतःवर निर्भर राहायचं, असेही महादेवाचा संदेश तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला नेहमी दक्षता बाळगायची आहे, नेहमी सतर्क राहायचं आहे, असंही महादेव तुम्हाला सांगतात. कारण तुमच्या आजूबाजूला असे लोक आहे जे तुम्हाला त्रास देऊ इच्छितात, जे तुम्हाला धोका देण्याचा प्रयत्न करत आहे, तुमचा विश्वासघात करण्याचा प्रयत्न करत आहे.
असेही लोक तुमच्या आजूबाजूला आहेत. तर तुम्ही खूप लवकर कोणावरही जास्त विश्वास ठेवता, तर तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात चांगलेही काही येणार आहे असंही महादेवाचा संदेश तुम्हाला सांगत आहे. महादेव तुम्हाला हे सांगू इच्छितात की तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन येणार आहे, तेही चांगले परिवर्तन येणार आहे, तेही तुमच्या आयुष्यासाठी एक वेगळं कलाटणी देणारं परिवर्तन येणार आहे असंही सांगू इच्छितात. तुम्हाला आर्च एंजल रफायल गायडन्स करत आहे. तुमची तब्येत चांगली राहत नसेल किंवा तुमचं आरोग्य चांगलं राहत नसेल तर आता तुमचं आरोग्य चांगलं होईल, यात मदत होईल तुम्हाला. तुमचं आत्तापर्यंत आरोग्य खराब असेल किंवा तुम्हाला कोणता रोग असेल किंवा कोणता डिसीज असेल तर तो बरा होईल असंही महादेवाचा संदेश तुम्हाला सांगत आहे, असंही इथे दिसत आहे, जे भरपूर चांगलं आहे. तुमच्या आयुष्यात ना तुम्ही नवीन सुरुवात करणार आहात, काही ना काहीतरी तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात होणार आहे असंही इथे दिसत आहे, जे भरपूर चांगलं आहे तुमच्यासाठी असंही महादेवाचा संदेश तुम्हाला मिळत आहे. Ten of Swords explain. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर येणार आहे असं इथे दिसत आहे. आतापर्यंत तुम्ही दुःखामध्ये, दारिद्र्यामध्ये राहत असाल तर आता यासमोर तुमच्या आयुष्यामध्ये सुख येणार आहे, समृद्धी येणार आहे, ऐश्वर येणार आहे, संपत्ती येणार आहे असंही इथे दिसत आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही असंही महादेव तुम्हाला सांगत इच्छित आहेत असंही इथे दिसत आहे. तुम्ही स्टुडंट असाल तरी तुम्हाला जॉब लागण्याचे संकेत दिसत आहे. तुम्ही विद्यार्थी असाल तरी आणि तुम्ही कोणत्या जॉबमध्ये असाल तर तुमच्या जॉबमध्ये अजून जास्त प्रगती होणार आहे, प्रोग्रेस होणार आहे असंही इथे दिसत आहे. त्याचबरोबर तुमची आर्थिक कंडिशन चांगली होणार आहे, आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे असंही इथे दिसत आहे, जे भरपूर तुमच्यासाठी चांगलं आहे असंही दिसत आहे असंही सांगू इच्छितात. तुम्ही ना तुमच्या आयुष्यात जीही गोष्ट तुम्हाला मिळवायची आहे त्यासाठी तुम्ही मॅनिफेस्टेशन करू शकता किंवा व्हिज्युलायझेशन करू शकता किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन करू शकता. या तिन्हीपैकी कोणतंही केलं तरी तुमच्यासाठी चांगलं आहे असंही दिसत आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि मॅनिफेस्टेशन हे दोन्ही एकच आहे, पण व्हिज्युलायझेशन तुम्ही करू शकता. तुम्हाला जी गोष्ट प्राप्त करायची आहे किंवा मिळवायची आहे त्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता, त्यासाठी मॅनिफेस्टेशन करू शकता असंही इथे दिसत आहे, जे खूप चांगलं आहे तुमच्यासाठी असंही इथे दिसत आहे, जे महादेव तुम्हाला सांगू इच्छितात. तुमचे विचार खूप मोठे आहेत, तुम्ही विचार खूप मोठे करता, छोटे विचार करतच नाही, खूप मोठे मोठे विचार करता असंही इथे दिसत आहे. आणि तुमची इच्छा खूप मोठी बनण्याची आहे, तुमचं स्वप्न खूप मोठं आहे बनण्याचं, तेही तुमचं पूर्ण होण्याची शक्यता इथे दिसत आहे असंही महादेवाचा संदेश तुम्हाला मिळत आहे. तुमची जी काही इच्छा अपूर्ण राहिलेली आहे, जी पूर्ण झालेली नाही, ती आता पूर्ण होण्याचे संकेत इथे दिसत आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. तुमची कोणतीही इच्छा असेल, कोणतंही स्वप्न असेल, ते पूर्ण होईल महादेवाच्या इच्छेने, असंही महादेव तुम्हाला संदेश देऊ इच्छितात की तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात खूप सारे वाईट प्रसंग आले असतील, दुःखाचे प्रसंग आले असेल, पण आता इथून तुमच्या आयुष्यामध्ये सुख येणार आहे, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, तुमची मनोकामना पूर्ण होणार आहे, असंही इथे दिसत आहे. तर जेव्हा नवग्रह एक एक रांगेत आलेले आहेत तेव्हा आता तुमची इच्छा पूर्ण होणार आहे असंही इथे दिसत आहे. तुम्हाला स्वतःलाही खूप चांगलं वाटेल आणि स्वतःलाही संतुष्टी जाणवेल असंही दिसत आहे. समाधान, शांती मिळेल असंही इथे दिसत आहे. तर तुम्हाला महादेव हेही संदेश सांगणार आहेत की तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगलं होणार आहे. आत्ता तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळं वळण लागणार आहे, तेही चांगल्या प्रकारे, आणि तुमच्या आयुष्यात जे परिवर्तन होणार आहे तेही चांगलं परिवर्तन होणार आहे. आतापर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप दुःख दारिद्र्य भोगलं असेल, आता तुमच्या आयुष्यात सुख, संपत्ती, ऐश्वर, शांती येणार आहे असंही तुम्हाला महादेव सांगू इच्छितात. तुमची न्यू बिगिनिंग होणार आहे असंही इथे दिसत आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. Thank you.